अतिशय आनंददायी होते आणि त्यांचं स्वागत सर्वांनी अतिशय उत्सुकपणे केलेलं आहे. अतिशय प्रसन्नपणाने त्यांनी सर्वांना चर्चा केली, सर्वांशी बोलले आणि मला वाटतं ज्या जे कार्यकर्त्यांना संधी मिळाली होती स्वागताची, ते अतिशय समाधानी झाले.
आगामी निवडणुकीच्या संदर्भाने महाराष्ट्रात जागा काही चर्चा झाली का? कसं नांदेडची परिस्थिती कशी आहे, मराठवाड्याची कशी आहे?
विषय असा आहे की या संदर्भामध्ये इथं कोणाची चर्चा झालेली नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये तीन पक्षाचं सरकार इथं अलायन्स असल्यामुळे त्यांच्या लेवलला चर्चा होऊन मग तिकीट वाटपाचा निर्णय शेवटी घेतलेला आहे. परंतु या ठिकाणी सर्वांनी त्यांचं स्वागत केलं, प्रत्येकाला त्यांनी परिचय करून घेतला आणि प्रत्येकाला त्यांनी आता म्हणजे प्रत्येकाला वेगवेगळं बोलले. ज्यांनी काही प्रश्न विचारला असेल तर त्याला उत्तर द्यायचं काम त्यांनी केलं.
किती वेळ विमानतळावर होते आणि कोणाकोणाची भेट झाली, कोण प्रमुख पदाधिकारी?
जवळपास 48 कार्यकर्त्यांची भेट झाली. त्यामध्ये अशोकराव चव्हाण होते, मी होतो, हेमंत पाटील होते, डॉक्टर अजित गोपछडे होते, आमदार मंडळी होती, पक्षाचे तिन्ही अध्यक्ष होते आणि सगळ्या पक्षाचे पदाधिकारी देखील आहेत.
कोणता मंत्र दिला का? मोदी मंत्र कोणता दिलाय महाराष्ट्रात?
मोदी मंत्र कायमच आहे, नवीन द्यायची काही आवश्यकता नाही. मोदीचा मंत्र 24 आवर्स सुरूच असतो.
Okay okay. Hindi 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 Hindi.